नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, नक्कीच आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा लागलेली आहे. अनेक शेतकऱ्यांचे पिकं इथे वाढा लागलेली आहे सर. तर नक्कीच काय अंदाज असेल सर शेतकऱ्यांसाठी?
हम्म हम्म मी मागेही अंदाज दिला होता त्याप्रमाणे जुलै महिन्यामध्ये सर्वात कमी पाऊस आणि हे सर्वदूर नाहीये, भाग बदलत आणि काही भागामध्ये जास्त तर काही भागामध्ये कमी अशा प्रमाणे या पावसाचं प्रमाण असल्या कारणानं थोडं शेतकऱ्यांना या परिस्थितीला समोर जावं लागत आहे. पण इथून पुढची परिस्थिती अशी राहील की आपला जो एरिया आहे म्हणजे बुलढाणा वगैरे म्हणताय ना, का संपूर्ण महाराष्ट्र?
हा सर, हा सर, बुलढाण्याचा देखील सांगा आणि संपूर्ण महाराष्ट्रात कशी परिस्थिती राहील. सॉरी सर, मी पहिले इंट्रोडक्शन करण्याचं विसरलोय.
हम्म
तर आपलं नाव जे आहे ते नितेश Karhale, युट्यूबवर आपलं चॅनल आहे आणि आपण देखील शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी हवामान अंदाज देत असता. तर नक्कीच सर आपला हवामान अंदाज कंटिन्यू करा.
बरं बरं. मी D R Karhale, Parbhani district. आणि सध्या तरी परिस्थिती पावसाची फार अल्प प्रमाणामध्ये आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. विदर्भामध्ये काही भागामध्ये जास्त पाऊस झालेला आहे, तसं की बुलढाणा असेल, मेहकर असेल, या भागामध्ये पूर्व जो भाग आहे त्या भागामध्ये मागेही मी सांगितलं होतं की अतिवृष्टी होणार आहे. त्या अतिवृष्टीमध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाल्या कारणानं बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये आजही सोयाबीन पीक हे धोक्यामध्ये, पाण्यामध्ये आहे. परंतु इथून पुढं परिस्थिती विदर्भामध्ये फार कमी पाऊस झालाय आणि कमी पाऊस सुद्धा आहे सध्या. येणाऱ्या बावीस आणि तेवीस तारखेला विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे, जसे की यवतमाळ आहे, अमरावती आहे, गडचिरोली आहे, आर्वी आहे, या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होणार आहे बावीस आणि तेवीस तारखेला. त्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला ह्या पाऊस पडणार आहे.
हो सर.
परंतु महाराष्ट्राचा जो काही पश्चिम भाग आहे, जसे की नाशिक आहे, पुणे आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागातला जो पाऊस आहे हा पाऊस कमी झालेला आहे. तेवीस तारखेला या भागामध्ये पाऊस होईल, तो बी कमी प्रमाणामध्ये आणि हलका राहील.
हो
मध्य मराठवाडा जो आहे, मध्य मराठवाड्यामध्ये बावीस आणि तेवीस तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्हा आणि हिंगोली जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होईल, तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे. हा देखील सर्व दूर नाही, त्यामुळे बहुत बराचसा हा भाग या पावसापासून अजूनही वंचित राहणार आहे.
तर येणाऱ्या ह्या एकतीस तारखेपर्यंत हा भाग बदलत असाच आपल्याकडे पाऊस पडणार आहे.
हो सर, नक्कीच सर. तुम्ही जी तारीख दिलेली आहे ती बावीस आणि तेवीस जुलै.
हो.
म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, म्हणजे पिकांना एक जीवनदान मिळणारा असा एक पाऊस पडणार आहे.
हो.
हा, हे जे पावसाचं सत्र आहे सर, ते किती तारखेपर्यंत सांगितलं तुम्ही?
हे अठ्ठा
हा, अठ्ठावीस जुलैपर्यंत का?
हो हो.
हो सर, नक्कीच सर. या मोठा तुम्ही या अंदाजातून दिलासा दिलेला आहे. जी उद्याची जी परिस्थिती राहील सर एकवीस जुलै, तर एकवीस जुलैला कशी परिस्थिती राहील?
हं. एकवीस जुलैला फार बुलढाणा
हा
बुलढाणा मेहकर, अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील व तुरळक प्रमाणामध्ये हलक्याशा सरी पडतील. पावसाची शक्यता फारच कमी आहे.
हा, उद्याची शक्यता आहे ती फारच कमी आहे.
हो.
हा, नक्कीच. आणि
बावीस आणि तेवीस तारखेला बावीस तारखेला मध्यरात्री बारा ते दोनच्या दरम्यान हा चांगला पाऊस होईल, परंतु विदर्भाच्या पूर्व भागामध्ये.
हा, पूर्व.
पश्चिम अकोल्याचा जो भाग आहे, जसं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे बुलढाणा असेल, अकोला असेल, मेहकर असेल, लोणार असेल, रिसोड असेल, वाशिम असेल, या भागामध्ये ना फार अल्प प्रमाणात पाऊस होईल.
हा सर, हा नक्कीच. शेतकऱ्यांची महत्वाची जी तारीख आहे ती बावीस जुलै आहे.
येस.
बावीस जुलै पासून पुन्हा एकदा म्हणजे पाऊस.
बावीस आणि तेवीस तारखेला छान पाऊस होईल आणि नंतर भाग बदलत आहे ना, सव्वीस सत्तावीस ला काही ठिकाणी पाऊस पडेल, त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस ला चांगला पाऊस आहे. तर हे सर्वात चांगल्या तारखा ज्या आहेत याच्यामध्ये आपण सर्वदूर आणि नियर अबाउट सगळीकडे चांगला पाऊस पडेल असा अपेक्षित धरतो.